आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जत तालुक्यातील सोनाळे येथील शेतकरी हनुमंत मारुती कांबळे, सर्वे नंबर 820 यांच्या शेतामध्ये अचानक आग लागल्यामुळे त्यांची 500 डाळिंबाची झाडे जळून खाक झाली. त्यांच्या शेतीमध्ये असलेल्या ड्रीप पाईप व इतर आलेल्या नुकसानीत त्यांचे 10 लाख रुपयाचे नुकसान झाले. सदर आग लागण्याचे कारण अद्यापही न समजल्याचे हनुमंत कांबळे यांचे म्हणणे आहे. कांबळे यांच्या शेतातील झालेल्या नुकसानीची पाहणी व पंचनामा तलाठी यांच्यातर्फे करण्यात आला आहे.
अचानक माझं नाव हनुमंत मारुत मार्गे, राहणार सोन्याळ, तालुका जिल्हा सांगली. माझं डाळिंबीचं बाग आहे, 500 झाड आहे. अचानक आग लागून सगळे खाक राख झाले. पाईपलाईन आणि डाळिंब ही सगळी ही जळून ही खाक झाले सगळे.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.